आपण पाहताय ChangbhalaNews. 2005 साली जितका व्यवसाय होता तेवढाच व्यवसाय एकाच वर्षात पार करणारी बँक कराड अर्बन बँकेचा नवा आर्थिक इतिहास. 5,838 कोटींची झेप, 45 कोटींचा नफा आणि 0% NPA. ही केवळ बातमी नाही, ही आहे आर्थिक शिस्तीची प्रेरणा. कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेने आपला आर्थिक इतिहास घडवत मार्च 2024 अखेर 5,838 कोटींचा व्यवसाय पूर्ण केला. ही वाढ गतवर्षीच्या तुलनेत तब्बल 12.50% असून 2005 साली जितका व्यवसाय होता तोच एका वर्षात पार करण्यात यश आलं आहे. ही विक्रमी झेप बँकेच्या शिस्तबद्ध व्यवस्थापनाची आणि कर्मचारी समर्पणाची साक्ष आहे. 20 जुलै रोजी कराडमध्ये झालेल्या बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष डॉक्टर SubhashEram यांनी 5 नव्या शाखा उघडण्याची घोषणा करत 6,000 कोटींच्या पुढील उद्दिष्टाचा निर्धार व्यक्त केला. रिझर्व्ह बँकेचे निकष पाळत बँकेने 15.27% भांडवल पर्याप्तता राखली आहे. 45 कोटींचा ढोबळ नफा आणि 26.47 कोटींचा निव्वळ नफा बँकेच्या आर्थिक मजबूतीचे द्योतक ठरतो. NPA 0 राखणाऱ्या 35 शाखा, 1 कोटींचा नफा मिळवणाऱ्या 29 शाखा आणि 7 कोटींचा टप्पा पार करणारी Satara शाखा हा विश्वासाचा उत्कृष्ट नमुना म्हणता येईल. ग्राहक सेवेसाठी आता इंटरनेट बँकिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित प्रणालीचा वापर सुरू होणार असल्याची माहितीही अध्यक्ष डॉक्टर एरम यांनी यावेळी दिली. तर सभासदांना 8% लाभांश वाटप करण्याचा संचालक मंडळाने शिफारस केलेला ठराव अर्बन कुटुंब प्रमुख व माजी अध्यक्ष सुभाषराव जोशी यांनी मांडला. सभेपुढील सर्व 18 विषय एकमताने मंजूर करण्यात आले. उपाध्यक्ष समीर जोशी, बँकेचे कार्यकारी संचालक CA Dilip Gurav, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी CA Dhananjay Shingte यांच्यासह सर्व संचालक, व्यवस्थापन मंडळातील सदस्य, बँकेचे सेवक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन 2018 सालापासून या सभासदांनी बँकेला वेठीस धरून बँकेची पूर्ण बंदखल केली. त्यामुळे बँकेचा व्यवसाय होता 3,800 कोटीचा, तर 3,800 कोटीचा व्यवसाय गेल्या 4 वर्षे तसाच तो व्यवसाय होता, व्यवसाय ठप्प झाला होता. 300 कोटीचा व्यवसाय कमी झाला. गेल्या 5 वर्षामध्ये बँकेचं जवळ 10 कोटीचं नुकसान झालं. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून बँकेनं त्या सर्वांच्यावर अब्रू नुकसान भरपाईसाठी दावे दाखल केलेले आहेत. त्या दाव्यांसाठी कोर्टात दावे चालू आहे, त्याचबरोबर सहकार खात्यावर दावे चालू केलेले आहेत. त्यामुळे ह्यांचे सभासद रद्द करण्यासाठी गेल्या वर्षीच्या सभासद सूचना मांडली होती, त्याप्रमाणे आपण कायदेशीर सगळी पूर्तता करत आहोत.
त्याचबरोबर ह्या लोकांनी आपण ज्या त्यांच्यावर दावे घातले त्या पद्धतीने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे ओम्बुड्समन आहे यांच्याकडे तक्रार केली होती, सहकार खात्याकडे तक्रार केली होती. आपल्या बँकेनं या सगळ्या तक्रारींचा खुलासा करून रिझर्व्ह बँकेनं सुद्धा त्यांच्या तक्रारी परतावून लावल्या आणि बँकेसारखे निर्णय दिलेले आहे. त्यामुळे सगळ्यांचा एकत्रित विचार करून या सभासदांमध्ये सभासद विचार करण्यासाठी जो ठराव मांडला अध्यक्षांनी, त्यासाठी आपण सर्व सभासदांनी हात वर करून आणि मंजूर ठराव करून आपल्या मंजुरी द्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
आणि गुरव साहेबांनी जी काही सेवा केलेली आहे, जे काही काम केले आहे, त्याबद्दल जर कृतज्ञता व्यक्त नाही केली आपण, बाकी गोष्ट नाही आहे. आज 29 वर्ष आपल्या बँकेचे EM काम करत असताना बँकेला कसलाही डाग नाही, बँकेच्या कारभाराबद्दल कसलाही एक वाकडा शब्द कोणी बोलत नाही, एक कल्चर डेव्हलप केलेलं आहे. हे सगळं करणारा जी व्यक्ती आहे त्याला रिटायरमेंटच्या नंतर मग भले कायद्याने करावे लागलेले असू दे, परंतु त्यावेळेला आपली कृतज्ञता व्यक्त करणं आपलं काम आहे. तर मी सगळ्यांच्या वतीने त्यांचा सन्मान करतो. आणखी गुरव साहेबांनी मी स्टेजवर तिथं बोलवतो सगळ्यांच्या समोर.
बँकेचा विस्तार पाहता, आपल्या बँकेचं योगदान बघता, कल्चर बघता, आपल्याकडे बऱ्याचशा बँका येण्यामध्ये किंवा व्हॉलंटरी करण्यामध्ये खूप इच्छुक आहेत. सगळ्या बँका जवळ फायद्यातल्या त्या आपल्याच भागातल्या असतील असं नाही, काही काही मराठवाडा विदर्भामध्ये देखील आहेत. आणि आज आपल्याला जर का भविष्य काळामध्ये मोठं व्हायचं असेल, चांगलं सुदृढ व्हायचं असेल, तर आपल्याला हा मर्जरचा ऑप्शन ठेवायलाच पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपलं कार्यक्षेत्र 7 जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवून चालणार नाही. तर मी सर्वसाधारण सभेला विनंती करेन की त्यावेळेला आपलं कार्यक्षेत्र वाढवायच्या दृष्टीनं जो ठराव येईल तो आपल्या 7 जिल्ह्यापुरता न ठेवता आपल्या महाराष्ट्रात तो कार्यक्षेत्र राहील असा हा ठराव येईल, त्याला आपण कृपया करून अनुमोदन द्यावं अशी मी थोडक्यात विनंती करतो. भविष्य काळामध्ये आपण आता टेक्नॉलॉजीचा खूप वापर करायला लागलोय. तरुण पिढी आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीने आकृष्ट होते आणि भविष्यातलं स्वप्न आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तुम्ही रोज तुमच्या कानावरती एकदा तरी किंवा दोनदा तरी हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द कानावर येत असतो आणि येत असताना आपल्याला ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल खूप कुतूहल वाटतं आणि खूप नॉलेज वाटतं की याचं नॉलेज व्हायला पाहिजे. पण ह्याचा हा जो राक्षस नाहीये, परंतु ही टेक्नॉलॉजी आहे की याच्यामध्ये बँकेची वाढच भयानक आणि ही बँक आपल्या झपाट्याने जर का वाढायची असेल, आपल्याला जास्तीत जास्त चांगली सेवा द्यायची असेल, सुदृढ करायची असेल आणि आपल्या कराड अर्बन बँकेचं नाव साता समुद्रापलीकडेच जावं अशी तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर AI हे आपल्याला इन हाऊस डेव्हलप करायला पाहिजे. त्या दृष्टीनं आमच्या भावाचं फार मोठं स्वप्न आहे की ते आपण AI develop करायचं आणि ती सर्व्हिस आपल्या ग्राहकांना आपण चांगल्या पद्धतीने मोफत कशी देत आहे हे पाहायचंय. तर ही एक भविष्य काळातली एक योजना आहे आणि त्याबद्दल मी आपल्या सर्वांकडनं सहकार्य अपेक्षित करतो.